गेल्या वर्षी आठ डिसेंबर रोजी झालेल्या प्राध्यापक डॉक्टर विश्वंभर चौधरी यांचे वाचनालय येथे व्याख्यान चालू असताना सिन्नर तालुक्यातील बीजेपी तसेच संतानी विचारधारेच्या कार्यकर्त्यांनी गोंधळ घालून व्याख्यान बंद पाडले होते. चौधरींनी मी पुन्हा सिन्नरमध्ये व्याख्यान घेईल असे सांगितले. त्यानुसार सिन्नर शहरातील समविचारी संघटनांनी एकत्र येऊन निर्भय बनो संविधान बचाव या विषयावरती प्राध्यापक डॉक्टर विश्वंभर चौधरी तसेच ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्या व्याख्यानमालेचे दिनांक तीन फेब्रुवारी रोजी वावीवेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात आयोजन करण्यात आले आहे. या व्याख्यानात पुन्हा गोंधळ होऊ नये यासाठी सिन्नरचे तहसीलदार तसेच सिन्नर पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम, जय भारत, जय बुद्ध. मित्रांनो, तमाम सिन्नर तालुक्यातील बंधू भगिनींना कळविण्यास अत्यंत आनंद होतो की राष्ट्रीय स्तरावर नामवंत असे व्याख्याते आदरणीय डॉक्टर विश्वंभर चौधरी यांचं आपल्या सिन्नर नगरीमध्ये अत्यंत उत्साहपूर्वक वातावरणामध्ये स्वागत होणार आहे. सिन्नर वावीएसमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाच्या बाहेर भव्य अशा शामियानात डॉक्टर विश्वंभर चौधरींचं आपल्या सर्वांसाठी सायंकाळी पाच वाजता व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमास तीन तारीख तीन फेब्रुवारीच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर डी एल कराडा असणार आहेत. तसेच प्रख्यात नामवंत पत्रकार निखिलजी वागळे हे देखील व्याख्याते म्हणून उपस्थित आहेत. त्यानंतर घटनातज्ञ, महाराष्ट्राची मुलूक मैदानी तोफ, संविधान बचावाचे प्रमुख मार्गदर्शक.
यावेळी संयोजक सिटू कामगार संघटना राष्ट्र सेवा दल मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, महामित्र परिवार, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, वीराजे ग्रुप, कामगार शक्ती फाउंडेशन, भीम आर्मी, एकलव्य आदिवासी संघटना, आद्य क्रांतिकारक राघोजी ब्रिगेड, भीम संदेश सेवाभावी संस्था, बाबासाहेब आंबेडकर विचार मंच, छात्र भारती, शिवाई बहुउद्देशीय संस्थान, शिवजन्मोत्सव सोहळा समिती सिन्नर, हिंदू खाटीक समाज, आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक, रामोशी महासंघ, शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकरी संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड.